पाठीमागं ज्याचंही षडयंत्र असेल किंवा काही असेल त्याची या तहसीलदारच्या माध्यमातून आपण निवेदन देणारच आहोत. त्याची सखोल चौकशी करावं. चौकशी केल्यानंतर त्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप आरोप करावा आणि त्यांना न्यायालयीन कोठडीत हर्सुलला पाठवावं अशी आपल्या सगळ्यांच्या वतीनं निवेदन देणार आहोत. वकील जे बनणार होते शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना जे हत्या झाली, त्यांची क्रूर हत्या झालेली आहे. त्या हत्येमध्ये जेही कोणी व्यक्ती असेल, जोही पोलीस असेल, त्याच्यावर योग्य कारवाई करून त्याला देशद्रोहाचा आरोप हे करावा. दुसरी गोष्ट, आज जे जाफराबादमध्ये काल जे आम्ही निवेदन दिले आहे त्या निवेदनामध्ये सगळ्या स्तरातून आलेले मंडळी आपण सगळेजण तिथं गेलो. साहेबांनी, पोलीस प्रशासनाने आपल्याला मदत केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त जाफराबाद जे व्यावसायिक लोक आहे त्या व्यावसायिक लोकांनाही आपल्याला चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे. आपण तिकडे न जाताना सकाळपासून मी सकाळी गावात गेलो होतो साडेसातच्या दरम्यान, तर कोणतेही हॉटेल किंवा कोणतंही दुकान उघडलेलं नव्हतं. मी त्यांचे शतशः आभार व्यक्त करतो की या ठिकाणी बंद अवस्थेमध्ये मागच्या वेळेस बी बंद होतं, त्यावेळेसही सगळे जाफराबाद तालुक्यानं, जाफराबाद परिसराने सगळ्याला मदत करतात आणि आपला जाफराबाद तालुका म्हणजेच हा शांतीचा मार्ग अशी जाफराबाद तालुक्यातली प्रतिमा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जाफराबादचं नाव निघतंय, कारण जाफराबादमध्ये सगळे एकमेकाला मिळून काम करतात. पोलीस प्रशासन आपल्याला साथ देत आहे, आपण त्यांना साथ देतो, वेळोवेळी आपण त्यांची मदत घेतो, तेही आपली मदत घेतात. परंतु या ठिकाणी मी सगळ्याला विनंती करतो की जेही आज जे झालेलं आहे याची सखोल चौकशी लवकरात लवकर करावं आणि जेणेकरून अगर कधी नाही झालं, आपल्या वकील ॲडव्होकेट विनोद डिगे साहेबांनी सांगितलं की आठ दिवसात गुन्हे दाखल नाही झाले तर याहीपेक्षा उद्रेक जास्त होईल. समाजामध्ये प्रत्येक समाजाचे बैठक घेतलं जाईल, बैठकीमध्ये जे नियोजन ठरल ते नियोजन ठरल. पण परंतु प्रशासनाला विनंती करतो की आपण ताबडतोब तात्काळ त्यांची सखोल चौकशी करा, आणि नाहीतर आम्हाला रोडवर उतरावं लागेल. रोडवर उतरवलं म्हणजे ज्यांना आम्हाला संविधान दिलेलं आहे, जे फुले शाहू आंबेडकरचे विचार आमच्यात रुजलेले आहेत, ते विचार आम्हाला तोडू देऊ नका. ज्याने आमचं पाठबळ फुले शाहू आंबेडकरच्या विचारानं पाठबळ आमच्या पाठीमागं आहे, परंतु आमचा जे उद्रेक झाला त्या उद्रेकामध्ये आमचा अंत पाहू नका. आमचा अंत कधी पाहिला तर नक्कीच हा महाराष्ट्रच नाही तर भारत देश हा जळीत कांड म्हणून असं घोषित होईल. म्हणून मी सरकारला परत विनंती करतो की तात्काळ यांच्यावर कारवाई करावं आणि शहीद जे सूर्यवंशी भाऊ आहे, आमचे बंधू आहे, त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, विनम्र अभिवादन करतो.